जुन्या वैमनस्यातून दगडानं ठेचून खून युवकाचा केल्याप्रकरणी शिरूर पोलिसांचे डीबी पथक, पुणे ग्रामीण पो स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी तिघा आरोपींना जेरबंद केलंय. सचिन विलास मामडवाड, यश उर्फ श्रेयस महेश मांदिलकर अशी अटक केलेल्या आरोपींची नावं असून आरोपीमध्ये एका विधी संघर्षित बालकाचा समावेश आहे. आठ ऑक्टोबरला दुपारी एक ते पावणे सहा या वेळेत शिरूर बायपास पुलाजवळील जमिनीलगतच्या वॉल कंपाऊंड परिसरात खुनाची ही घटना घडली होती. संतोष मारुती ढोबळे, वयवर्ष वीस, राहणार वाडा कॉलनी, शिरूर याला त्याचे परिचित सचिन विलास मामडवाड, यश उर्फ श्रेयस महेश मांदिलकर व त्याच्या साथीदारांनी बोलावून घेतलं होतं. त्यांनी ढोबळे यांच्या डोक्यात आणि चेहऱ्यावर दगडानं मारहाण केली. या मारहाणीमध्ये संतोष ढोबळे याचा जागीच मृत्यू झाला. डीबी पथकातील पोलीस उपनिरीक्षक शुभम चव्हाण, सागर शेळके, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार तुषार पंधारे, जनार्दन शेळके, राजू मोमीन, संजू जाधव आरोपींच्या शोधासाठी स्वतंत्र पथके तयार केली. आरोपी साईनगर इथं लपून बसल्याची तांत्रिक माहिती, विश्लेषण, सीसीटीव्ही फुटेज, गुप्त बातमीदारामार्फत मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा रचून आरोपींना शिताफीनं ताब्यात घेतले. जुना वाद डोक्यात ठेवून खून केल्याची माहिती आरोपींनी दिली आहे. आरोपींना न्यायालयासमोर हजर केले असता पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी मंजूर करण्यात आली आहे. विधी संघर्षग्रस्त बालकास बाल न्याय मंडळ येरवडा इथं नेण्यात आलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.